नको बादल त्यातले.
तर भात कशात घेणार आम्ही?
ही दोन डब्बा इथं, तीन डब्बा इथं.
आणि आम्ही कशात घेणार?
दादाची बशी येत नाही.
मग पप्पा कशा येणार?
पप्पा त्यातच घेणार नाही तर त्याच.
चला जेवूया. आज आहे बघू शकता, आज गुळवणी, आमटी, भात, भजी स्पेशल आहे आज, गरमागरम भजी.
अरे भात आणला मम्मीकडनं सगळं संपते. ही काय चपाती होती का पोळी आहे?
मेथी चपाती.
Morning, welcome to my new vlog.
तुला हे नाही
सत्तर का ऐंशी रुपये किलो आहे. आहे की माहिती?
सेंद्रिय सेंद्रिय घेऊन येऊ, एवढं काय त्यात.
हा.
कशाला खायला?
हम्म, चांगलं असतं.
आणि पप्पा एवढे एवढे डीपी माहिती का?
चला, चहा झाला का? चहा आता झालेला आहे,
एवढे एवढे छोट्या ती खायला नाही, एवढे एवढ्या डीपी मिळते त्या असल्याच मोठे वाले छोटे.
कालवा सुरू झालाय. चला दे दे लवकर दे.
देऊ का हे करून रे?
गुळाचा चहा पिणार रे.
हे असं काम आहे. हे दूध दुधापर्यंत घेऊन आला या गड्याला. चल्या पळ. आज साहेब आलेले आहेत दूध बघायला घेऊन आणि माझ्याच मागे आलेले आहेत इथनं. हळू चलो, चल रा. हो हो हो, तर अर्धा तास लावल इथनं जायला वाज घेत. चल, दोघे असून स्वयंपाक होईना, एकटी मम्मी कर.
वा,
आता पण झालेला होता स्वयंपाक,
काय सगळे झाले बरं.
चालू आहे आणि सगळं झालं म्हणते. चला जाऊया ड्युटीला.
लवकर या.
Yes boss.
ए सोंड्या, मला ती हे दे रे.
ए खरं दादा घरी पाहिजे.
ते पिशवीत घाल ते मिक्सर.
चला
काय घेऊ दादा खरं निवड ना आज पाहिजे होतं.
ओके.
हा.
कोणासाठी ताट मम्मी मोठं दादांचं आहे ना?
का काय केलं नाही बासके किती टाकलं बघू
तू
ए तेवढं टाकलं हे काय
वास
बघू.
हे काय काय
चाय
शी,
हे धर.
वा, मला लय बरं वाटतं.
दूध घेतलं तर
पप्पा घेणार म्हणून मी घेतले, पप्पांच्याच वर
हे जरा
दूध घेतलं तर सांग.
झालं बघ. फोड आज दरवाजा.
कशाला उघडाय दादा? मम्मी ते ताटले कशाला तो घेतले बरं?
तुम्ही जेवा सुरुवात करा.
मी कशाला घेऊ?
तिथं आहे दुसऱ्या ताटात.
ताटली घेऊ काय?
वहिनीला ताटले घे.
ए नको बादल त्यातले.
तर भात कशात घेणार आम्ही?
ही दोन डब्बा इथं, तीन डब्बा इथं.
आणि आम्ही कशात घेणार?
दादाची बशी येत नाही.
मग पप्पा कशा येणार?
पप्पा त्यातच घेणार नाही तर त्याच.
चला जेवूया. आज आहे बघू शकता, आज गुळवणी, आमटी, भात, भजी स्पेशल आहे आज, गरमागरम भजी.
अरे भात आणला मम्मीकडनं सगळं संपते. ही काय चपाती होती का पोळी आहे?
मेथी चपाती
चपात्या आहे बाबाची.
चला जेवूया.
म्हणलं विचारून घेऊया, दुमडले म्हणल्यावर.
तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा निवांत मोबाईलवर चाललंय पसरून. ह्यांचं तर वेगळीच पोझिशन आहे, बघू शकता. हे एक चेहऱ्यावर बोट ठेवला आहे, एक मोबाईलवर निवांत. आणि हे साहेब काय आपल्या ओळखीचेच आहेत, बघू शकता. पोझिशन चेंज नाही, कसंही बसलं तर तसंच तसंच बसणार. बोला. आणि हे साहेब तर काय मग आपल्याला माहीतच आहेत, ह्यांना मोबाईलची गरज नाही, कशा नाही. मला ह्यांना फक्त सोप्याची गरज आहे, फक्त झोपायला, दुसरं काय नाही. तर चला शेवटी या मॅडमकडे आलेलो आहे. ब्लॉगला इथंच बंद करू. आणि जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.